और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
दरवर्षी उल्हासनगरमधील बेशिस्त गणेशोत्सवामुळे मुंबई उच्च न्यायालयात अवमानना याचिका दाखल होत असताना आता या मंडळांना कायदे पाळण्यासाठी रोख बक्षिसांचं आमिष पालिका प्रशासनाकडून दाखवण्यात आल्याची चर्चा शहरात आहे. पहिलं बक्षीस तीन लाख रुपये तर दुसरे दीड लाख रुपये देण्यात येणार आहे. उल्हासनगर महापालिका आणि पोलीस उपायुक्त परिमंडळ चार यांच्या संयुक्त विद्यमाने गणेशोत्सव मंडळ समन्वय बैठकीचं आयोजन टाउन हॉल येथे बुधवारी सायंकाळी करण्यात आलं होतं. या बैठकीला उल्हासनगर महापालिकेच्या आयुक्त मनीषा आव्हाळे व उपविभागीय अधिकारी विजयानंद शर्मा, पोलीस उपायुक्त सचिन गोरे, तहसीलदार कल्याणी कदम, अमित पुरी, सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी, शैलेश गोरे, प्रादेशिक प्रदूषण नियंत्रण अधिकारी जयंत कदम, बदलापूरचे मुख्याधिकारी हनुमंत गायकवाड तथा पोलीस आणि पालिका अधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाला शेकडो सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते यांनी उपस्थिती लावली. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक असलेले पोलीस उपायुक्त सचिन गोरे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी यांनी मंडळांना ध्वनी प्रदूषण विषयक कायद्याची अंमलबजावणी केली. लेझर लाईट आणि डीजेमुळे आतापर्यंत गणेश विसर्जन मिरवणूक अनेकांना इजा झाल्याच्या घटनेच्या बातम्या अमोल कोळी यांनी गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना दाखवल्या. तसेच डीजेवाल्या गणेश मंडळात पोलीस देखील बंदोबस्ताला जाणं टाळतात असंही त्यांनी सांगितलंय.
सार्वजनिक गणेशोत्सव हा महाराष्ट्राचा खूप मोठा उत्सव आहे आणि ह्या पार्श्वभूमीवरती मला वाटते माननीय न्यायालयाने आपल्या महाराष्ट्र शासनाने वेळोवेळी जे आपल्याला नियम आखून दिलेले आहेत त्या पद्धतीने आपल्याला गणेशोत्सव साजरा करायचा आहे. त्याचाच आज सगळे उजळी आम्ही आम्ही करणी करून दिलेली आहे. नागरिकांना आवाहन केलं की पर्यावरण पर्यावरणपूरक तर असावाच, पण ध्वनी प्रदूषण मुक्तही असावा आणि जे मंडपाची परवानगी असेल त्याच्या त्यालाही आम्ही सूट दिलेली आहे. त्या अनुषंगाने सगळ्या नियमाचे पालन करायचे आहे आणि त्या पद्धतीनं जो मुख्य जो नियम आहे तो म्हणजे सहा फुटाच्या जर तुमच्यावरती जर मोठ्या मूर्त्या असतील तर त्याची जे आपण हे करणार आहोत ते खाडीमध्ये करणार आहोत, उल्हासनगरमध्ये त्याचं विसर्जन होणार नाहीये. तर त्या अनुषंगाने ही ही मला वाटतं कुठेतरी आम्ही आवाहन करणार आहोत की ह्याची जागरूकता सगळीकडे असावी नागरिकांमध्ये.
अ, मॅडम, जी मंडप कमिटी वगैरे पी I नुसार तयार झालेली आहे, तर त्या त्याबद्दल म्हणजे अ, लक्ष ठेवण्यासाठी काही अ, कर्मचाऱ्यांची किंवा पोलीस अधिकाऱ्यांची नेमणूक झालेली आहे का?
मला वाटतं याच्याविषयी डी सी पी साहेब जास्त चांगल्या पद्धतीने सांगू शकतील, पण आमच्या लेवललाही जसे की आमचे ॲडिशनल असतील, डी सी पी आमचे जे डी एम सी आहेत, त्याच्यानंतर वॉर्ड ऑफिसर्स आहेत, खाली मुकादम पासून ते सुपरवायझर पासून सगळ्यांची टीम आम्ही आखणी करून दिलेली आहे. फायरची एन ओ सी असेल त्या पद्धतीच्या सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. बाकी डी सी पी साहेब तुम्हाला त्याविषयी पोलिसांच्या विषयी सांगतील.
अ, मॅडम, गणेश स्पर्धा तुम्ही अ, घेणार आहात आणि त्याच्याबद्दलची पारितोषिकही जाहीर केली आहेत. अ, पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला जावा अ, यामागचा दृष्टिकोन आहे, त्याबद्दल काय माहिती आहे?
काय होतं ना, पर्यावरणपूरक म्हटलं तर फक्त तसं बोलून चालणार नाही, लोकांकडून ते करूनही घ्यावं लागेल आणि त्याची कुठे मागणी फार असते. म्हणजे प्लास्टिकची सजावट असू दे, मोठ्या कमानी असू दे, कॉम्पिटिशन असू दे, कुठेतरी एक इन्सेंटिव्ह दिल्याशिवाय एक त्याला एक सरळ एक मार्ग मिळणार नाही. म्हणूनच आमचा एक उपक्रम पोलिसांमार्फतही तो होणारच आहे. तर आम्ही संयोजक पद्धतीने कसं त्याला एक वळण देऊ ह्या हा आमचा प्रयास आहे त्यामागचा.
मंडल के कुछ सदस्यों ने अपनी समस्या को बताया, जैसे मीटर का जो पॉजिटिव लेते हैं वो वापस नहीं करते, तो उस बारे में क्या कहना है?
मुझे लगता है वो सवाल अंबरनाथ के लिए था, उल्हासनगर के लिए नहीं था. पर अगर ऐसा है हमारी तरफ भी तो we will well taken, मतलब हम उसको उस, उस तरीके से ही लेंगे, पॉजिटिवली लेंगे.
नमस्कार. आज उल्हासनगर झोनमध्ये उल्हासनगर महा महानगरपालिका आणि पोलीस विभागातर्फे यांच्या संयुक्त विद्यमाने आपण इथे शांतता कमिटी तसेच गणेश मंडळाचे पदाधिकारी यांची समन्वय बैठक आयोजित केली होती. त्यामध्ये माननीय मॅडम आणि आम्ही जे सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या ज्या सूचना होत्या आणि आपला गणेश उत्सव जो आहे तो पर्यावरणपूरक आणि ध्वनी प्रदूषण विरहित कसा होईल या अनुषंगाने मुख्यतः त्यांना सूचना देण्यात आलेल्या होत्या. यामध्ये आपण डी जे वापर यावरची जी बंदी आहे त्याविषयी सांगण्यात आलेलं आहे. शिवाय जो गुलालाचा वापर होतो, ज्यामुळे बरेचसे स्किनचे प्रॉब्लेम होतात, एलर्जी होती, त्या अनुषंगाने फुलांचा वापर केला तर ते जास्त हितावह असणार आहे याविषयी आपण सांगितलेलं आहे. तसेच आपण जे मगाशी आपण प्रश्न विचारला, जो मंडपाचा प्रश्न होता, त्यात क्लिअर कट आपण सांगितलेलं आहे की पंचवीस टक्केपेक्षा जास्त जे मंडप आहे ते रोड रोडला जास्त असू नये. या अनुषंगाने ज्यावेळेस ते ॲप्लिकेशन करतात, एक खिडकी योजना महानगरपालिकेतर्फेही राबवण्यात येते, त्यांच्या ॲपमार्फत ही परमिशन दिली जाते. ज्यावेळेस आमच्याकडं ते ऑनलाईन ॲप्लिकेशन येतं त्यामध्ये आमचे जे गोपनीयता कर्मचारी असतात, पी एस आय असतात, ते जाऊन जागावरती पाहणी करून जागा पाहणी अहवाल एन ओ सीच्या स्वरूपात सबमिट केल्यानंतर मंडप परमिशन मिळत असते आणि तीच जी पद्धत आहे ती ह्या वर्षी पण आम्ही राबवणार आहोत. त्यातले जवळपास आता ब्याऐंशी मंडळांचे ॲप्लिकेशन जे आहे ते आम्हाला प्राप्त झालेले आहेत. आता सध्या स्थळ पाहणी सुरू आहे.
सर, मागच्या वर्षी ज्या मंडळांनी कायद्याचं पालन केलं नाही त्यांना यावर्षी परवानगी देण्याबाबत अ, काय विचार केला जातो?
त्याविषयी ज्या गुन्हा दाखल असेल किंवा एम पी सी बीला प्रस्ताव गेला असेल त्याचा निश्चितच आम्ही विचार करणार आहोत. यावेळेस आपण मागचा जो पूर्व इतिहास आहे किंवा ज्यांच्यावरती गुन्हे दाखल आहे परवानगी देताना आम्ही निश्चित त्याच्यामध्ये विचार करूनच परवानगी देणार आहोत.
सर, आगमन मिरवणुका आणि विसर्जनाच्या मिरवणुका ह्या आता म्हणजे आगमनाच्या सुरू झाल्या आणि विसर्जनाची मिरवणूक ही अनंत चतुर्दशीच्या दोन दिवस नंतर पण चालते, त्याबद्दल अ, तुमचा दृष्टिकोन कसा असेल?
त्यामध्ये मिरवणुकीच्या ज्या परवानग्या असतात त्या पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशन स्तरावरती आपण देत असतो. आपल्याकडे दहाव्या आणि अकराव्या दिवशी मिरवणुका असतात. त्याची रीतसर परवानगी त्यांनी घेतली असेल तर निश्चितच त्यांना आपण कुठलीही आडकाठी करणार नाही, परंतु विनापरवाना जर मिरवणूक काढली तर निश्चितच आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत.
एम एम पी सी बीने जी ऑर्डर काढलेली आहे त्याप्रमाणे मगाशी तुम्ही भाषणात सांगितलं की नैसर्गिक अ, स्रोतांमध्ये सहा फुटापेक्षा ज्या अधिक उंचीच्या मूर्त्या विसर्जित केल्या जाऊ शकतात, तर त्या कुठे केल्या जाऊ शकतात आणि त्याच्याबद्दल काही मार्गदर्शक सूचना आहेत का? कारण पिण्याच्या पाण्याच्या स्रोतामध्ये त्या विसर्जित केल्या जाऊ शकतात.
यामध्ये अ, मार्गदर्शक तत्वे जे अ, एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्र शासनाने जे अ, प्रसिद्ध केलेले आहे त्यानुसार सहा फुटापेक्षा जास्त जे अ, उंचीच्या मूर्ती आहेत ते नैसर्गिक स्रोतामध्ये त्यांना अ, विसर्जित करण्याचे हे आहेत, सूचना आहेत. पण आपले ज्या अ, सूचनेच्या अनुषंगाने जे काही स्रोत आहेत अशा स्रोताबाबत स्थानिक प्रशासन स्तरावर काही निर्णय घेण्यात येतील. आत्ताच अ, माननीय अ, महानगरपालिका आयुक्त मॅडम यांनी सांगितलं आहे की अ, खाडीमध्ये अश- अ, जे सहा फुटापेक्षा जास्त उंचीच्या मूर्ती आहेत, त्यांचे आम्ही विसर्जन करण्या करण्याच्या बाबतीत हे कर अ, विसर्जन करण्याबाबतीत का हे करण्यात येईल व अ, नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.
सर, डेकोरेशन नावाखाली थर्माकॉलचा वापर केला जातो, ह्यावर कशी कारवाई करण्यात येईल?
हां, या बाबतीत आम अ, अ, स्थानिक अ, स्थानिक स्वराज्य संस्था व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ व पोलीस विभाग याबाबत संयुक्त कारवाई करणे करण्यात येईल.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.